तर ही आहे ना नवीन प्रकारची चॉकलेट आहे आणि काय काय माहीत, ही कॅट आहे. तर असा हा कवर शिवलाय मी, एवढीच राहिलेली आहे. तर रगडा पण आहे, पाणी पण आहे. मग आरू आल्यावरती. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आदुडी इथे खिडकीत उभी राहिली आहे आणि सारखा इथेच उभा राहतो, खाली उतरतो, वर उभा राहतो. काय काय टकलू आदूचा इथनं इथनं पूर्ण टक्कल दिसतोय असा. खूप मोठं कपाळ आहे त्याचा. आणि माझं चाललं होतं की त्याचे केस वाढवायचे म्हणून मी ह्यांना म्हटलेलं की आपण त्याचे केस वाढवूया आणि जसे आरूचे वाढवलेले तसे, पण ह्याचे खूप पातळ आहेत. तर मग हे पण मला म्हटले नको, एकदा नाही का टक्कल करू, ते वस्त्रा वगैरे मारू, म्हणजे मग जरा व्यवस्थित येतील केस. हां, तर मग हा ताई, हां हां, तर चालेल. प्यायचं पाणी सोडलेलं आत्ताच, प्यायचं पाणी भरून झालं आहे. आता ताईंनी बंद करायला सांगितलंय, तर प्यायचं पाणी बंद करून येते. आणि मग आरूला आणायला जायला अजून भरपूर टाईम आहे, आता 11:30 झालेत. आणि हां, आधूच्या केसांचं तर मग आता रविवारी एक कार्यक्रमसुद्धा आहे, तर कदाचित तिकडे पण जायचं आहे आम्हाला. उभा राहा, उभा राहा. तर तिकडे पण जायचं आहे, मग बघू म्हटलं. हे म्हटले मग तिकडनं आल्यावरती मग कापूया, नाही तर मग तो कार्यक्रमात टकला टकला चांगला नाही दिसणार. बाबा आले. आणि आदू हाय कर, हाय करा, हाय हाय कर ना. आणि हा डब्बा घेऊन आलाय उभं राहण्यासाठी, ढकलत ढकलत घेऊन येतो डब्बा. हो ना आदू, फोन नाही घ्यायचा, सोड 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 सोड. हाय करा एकदा, हाय करा. अरे हाय कर ना. गेलं त्याचा मूड, चालला आता खेळायला. बाय, टाटा, फ्लँकीज दे, क्लॅप क्लॅप करा. अरे वा, हाय फाय दे, हाय फाय. अरे वा, हाय फाय, गुड बॉय. लय हुशार आहे का हे पिल्लू. तर चालेल, चला आता प्यायचं पाणी बंद करून येते आणि मग आरूला घ्यायला जाईन. अजून भरपूर टाईम आहे तसा, आणि मग आल्यावरती वगैरे तुम्हाला भेटेल. आणि हा एक गोष्ट, कालची पाणीपुरी खूप जास्त झाली. थांब थांब थांब.
गाडी घेऊन काय करतो, तो बाहेर जातो आणि मग पडायची भीती वाटते मलाच. तर काल काय झालं, पाणीपुरी जास्त खाण्यात आली, खूपच जास्त खाण्यात आली आणि मग टाळेचे आहे ना साल वगैरे गेले, तर बोलताना आहे ना त्रास होतोय खरं तर. जिभेची वगैरे पण असं नाही का जरा हे झाले. पण पाणीपुरी घरी केली की ती जास्त खाण्यात येतेच आणि मला नेहमीच माहिती आहे, मी जास्त पाणीपुरी खाल्ली की असा त्रास होतो. पण ज्यावेळेस पाणीपुरी समोर असते त्यावेळेस मला कंट्रोल नसतो. आणि आता एवढीच राहिलेली आहे. तर रगडा पण आहे, पाणी पण आहे. मग आरू आल्यावरती कदाचित 1.5-2 प्लेट असतील, मग आरू आल्यावरती मग खाणार परत, मग संपली. तर ठीक आहे, कोणाकोणाला एवढी अनलिमिटेड पाणीपुरी आवडते हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता पटकन प्यायचं पाणी बंद करून येते. पाणी जरा जास्तीचं भरलं आहे आज, कारण की उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारचं शक्यतो कधी कधी अचानक पाणी येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम होतो. तर मग बुधवारचं पाणी जास्त भरत असते. तर ठीक आहे, चला मग आरू आल्यावरती मग भेटू आपण. तर आरूला स्कूलमधनं घेऊन आल्याच्या नंतरनं जेवण वगैरे झालं आणि मुलं मग झोपली होती. तर आज त्यांच्यासोबत मी पण खूप दिवसांनंतर दुपारची झोपलेली. झोपण्यापूर्वी आरूने अभ्यास केलेला. जेवण झालं की तो लगेच अभ्यासाला बसतो, स्कूलचा होमवर्क करून घेतो. तर बुक्स त्याचे इकडे तिकडे पडले होते, मग म्हटलं चला हे ठेवून देऊया. आणि जे पडदे वगैरे मी कट केले होते तर त्यासाठी तो शिलाईचा बॉक्स काढलेला की ज्याच्यामध्ये माझ्या सुई धागा सगळं असतं. आणि मला असं प्रत्येक गोष्टीचा सेपरेट डब्बा ठेवायला आवडतो. म्हणजे काय होतं मग गोष्टी जिथल्या तिथे भेटतात. ज्यावेळेस सुरुवातीला नवीन नवीन मी आले होते इथे राहायला तर त्यावेळेस म्हणजे सगळंच नव्याने होतं आणि सुई धागा कुठे ठेवला की कोणत्या ड्रॉवरमध्ये ठेवला आहे आठवत नसायचं. आणि मग एक धागा इकडे एक धागा तिकडे, सुई कुठेतरी भलतीकडेच पडलेली असायची. त्यामुळे मग मी एक डब्बाच केला छोटासा असा. तर तो पण मग मी तिथे ठेवला होता सकाळी. मग ते जागच्या जागी सगळं ठेवून दिलं आणि आरू खाली गेलेला आणि आरू काहीतरी गप्पा मारत होता तुमच्यासोबत इथे, काहीतरी सांगत आला होता. मग नंतर ना मला सांगत होता की मी भोवरा खेळत होतो मम्मा आणि खूप छान फिरत वगैरे होता. आणि आज खरंच आरू आहे ना भोवरा चालवायला शिकला, म्हणजे खूप छान गोल फिरत होता त्याचा भोवरा. तर ठीक आहे चला, आता काहीतरी मला वाटते 5, 5:15 झाले होते. मग म्हटलं बाहेरचे कपडे काढावेत, कारण की कसं होतं संध्याकाळची म्हणतात असं की कपडे बाहेर ठेवू नयेत शक्यतो, लहान मुलांची पण आणि आपली पण, त्याच्यावर निगेटिव्ह पॉवर बसते असं म्हणतात. त्यामुळे मग कपडे काढून आणली आणि वेळच्या वेळी घड्या घालून ठेवली की ती ठेवली जातात असं मला वाटतं.
माझा भोवरा बघा.
आरू भोवरा फिरवतोय आणि आरू सांगतोय बघा फ्रेंड्स, फिरला माझा भोवरा. ए लागेल त्याला.
हा.
आता बाहेरनं कपडे घेऊन आलेली आहे, कपड्यांच्या घड्या घालून ठेवते, मग नंतर ना झाडून वगैरे घेईल.
हा. आणि माझा अभ्यास झालेलाच नाही.
हा हा, आरूने मगाशीच अभ्यास केला झोपायच्या आधी.
हा, म्हणजे मला नंतर केलेलं बोलला.
म्हणजे नंतर आरूला खेळायला. आरू स्कूलमधनं आल्यावरती आता शक्यतो अभ्यास करून घेतो जेवण केल्यावर.
ए मम्मी, पिल्लू होतं थोडंसं.
आरू हुशार आहे. तर आता कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर ना झाडून वगैरे घेईल आणि मग चहा ठेवेल.
मला फिरलं मम्मी बघ. मला फिरलं, मला फिरलं.
चहा झाला की मग हा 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 चहा झाला की मग दिवाबत्ती करायची आणि स्वयंपाकाला लागायचं.
हा हा आणि मग आधी बाबा येणार, मग आम्ही पाणीपुरी खाणार.
परत किती पाणीपुरी खातो. आरूला पण खूप आवडते पण पाणीपुरी. लास्ट टाइम केलेली त्यांनी एवढी मन लावून खाल्ली नव्हती, पण यावेळेस त्यांनी खूप आवडीने खाल्ली. हो ना आरू?
हा.
आदू आदू बघतोय. हाय कर, हाय करा. त्या दिवशी पडदे वगैरे धुतले, मला वाटतं काल की परवा परवा धुतले, ते लावायचेत लावून लावून म्हटलं पण ते राहिले. मी काय केलं, आतमधले जे पडदे आहेत ना ते कट केलेत खालनं, म्हणजे जे बाहेर होते तेच कट केलेत, अजून जे आतमध्ये होते ते कट करायचे ते. आणि त्याचा एक कवर, आरू जरा उशी आणती, त्याला बघ आपण कवर लावलाय नवीन, तर त्याला मी कवर त्या उरलेल्या कपड्यातला मी कवर शिवलाय, अजून बाकीचे शिवणार आहे. आणि इथे जे पडदे लावले होते त्याचं कवर शिवलाय, आतल्या पडद्यांना अजून कट करायचे, तर तुम्हाला ते दाखवते मी. आण रे बाळा. तर असा हा कवर शिवलाय मी. थांब रे बाळा. हा पडद्याचा आहे आणि एकदम व्यवस्थित आणि छान बसलाय. तर कसं वाटतोय ते मला नक्की सांगा. आणि ह्यांना पण खूप आवडलं, म्हटलं अरे वा घरी बसून तू काही ना काही करत असते असं, आणि छान वाटलं मला पण. आणि एकदम परफेक्ट शिवलंय, वाटत नाही हाताने शिवलंय, मशीन वगैरे नाही आहे माझ्याकडे घरात, मी हाताने शिवलंय आणि मस्त एकदम व्यवस्थित.
अरे हाय ना मकी.
ती खराब झाली आहे ना बाळा, ती लास्ट टाइम दाखवलेली जी तुम्हाला छोटी मशीन नाही काय आपली, ती मला वाटतं मी काहीतरी 1200ला का 1500ला काहीतरी घेतलेली. त्याच्यावरती मी 2-3 ब्लाऊज शिवले आणि अजून छोटं मोठं काय काय शिवलं, पण ती बंद पडली, ती बंदच पडली परत. असं मी कवर शिवलाय आणि हा हाताने शिवलाय पण आहे ना वाटत नाही असं, आणि एकदम व्यवस्थित असं शिवलं गेलंय.
अरे बघ ना मी कसं फिरवते. ए बाबा सारखं बघ ना कसं फिरवते. ए मम्मा, हे बघ बाबा.
हां, आरूचा भोवरा खेळण्याचं काम चालू आहे. तर ठीक आहे, चला अजून बाकीचे पण शिवणार आहे, मग त्यावेळेस तुम्हाला दाखवेल शिवताना वगैरे पण की कसं शिवतीये मी. मी आरू खेळतोय. आता कपड्यांच्या घड्या घालून ठेवते आणि मग झाडून वगैरे घेऊन चहा पिते, म्हणजे जरा मला पण फ्रेश वाटेल.
आणि मी दूध पितो.
आरू दूध पिणार आहे आणि खूप
नाही, मी ताप पिणार, बाबा बोलले ताजे.
नाही नाही हा, बाबा बोलले त्याला सकाळी, तो सकाळी चहा मागत होता, मग हे म्हटले तू संध्याकाळी चहा पी, आत्ता दूधच पी, हो ना? मग मम्मा सांगते ना, तू आत्ता दूध पी, मग सकाळी बघू आपण चहा.
हा,
हा, सकाळी चहा पी.
मम्मी.
तर ठीक आहे, चला आता आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
मम्मी, हे तर पिल्लू होतं आता.
भोवरा.
हा, मग करू.
आरू विचारते, बंद करू का? हळू करा. तर ही आहे ना नवीन प्रकारची चॉकलेट आहे आणि काय काय माहीत, ही कॅट आहे.
आणि
आरूला काय आवडलं?
ही आवडली चॉकलेट, ही ब्लॅक नाही आवडली.
ती नाही आवडली. आणि हे वेगळ्याच आहेत ह्या चॉकलेट आणि ना असं हे रब्बर टाईप आहेत, पण खाल्ल्यावर तेवढं छान लागतात आहे ना.
हा, बघ इकडं का.
थांब, खाते हा. आणि हे वेगळंच आहे आणि मी पहिल्यांदा असे चॉकलेट पाहिल्यात. मी यांना म्हटलं मी पहिल्यांदाच ह्या चॉकलेट पाहिल्या. हे मला म्हणतात ह्या आपल्या कंट्रीच्या नाहीच आहेत, तू कशा बघशील. यांच्या सरांनी दिल्या ते आणि खरंच खूप छान आहे त्यांची डिझाईन वगैरे. मला मेन म्हणजे ही कॅट खूप आवडली.
आणि ही काय आहे माहिती? हे फिश आहे.
फिश आहे. आणि आत्ताच आलेत आणि आले आले मी हे चॉकलेट्स घेऊन बसली आहे.
आणि आलू फोन
अशी कॅट आहे.
कसली खाते?
थांब ना.
अरे, इथं हेच आहे. फिश आहे.
छान आहे पण. चला.
मम्मा, ह्याला काय बोलतात ह्याला?
त्याला ते हे बाळा संत्रीचा असतं ना त्याचा आकार आहे त्याला. आता कोणत्या कंट्रीचे आहेत ते नाही नीट माहीत मला, पण पण छान आहे. आणि टीव्हीचा ही ॲड लागली ना की खूप जास्त आवाज होतो टीव्हीचा. तर ठीक आहे, चला. हे प्राणी खूप छान आहेत पण. आता जेवण झालंय माझं, ह्यांचं बाकी आहे. मला खूप भूक लागलेली आज, त्यामुळे लवकरच जेवून घेतलं. आणि इकडे काय झालंय मेन म्हणजे ते दाढ तुटली आहे, त्यामुळे ते जिभेला असं घासतंय ना, तर ते खूप दुखतंय माझं बोलताना. तर ठीक आहे, काय होईल कोणाला काही सांगता येत नाही. असो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्तापर्यंत जर लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करत जा, कारण की मला अजून प्रोत्साहन मिळतं तुमच्या छान छान कमेंट्स वगैरे वाचून आणि भरपूर लाईक्स आले ते हे बघून. तर प्लीज लाईक नक्की करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर चला, आता वॉकिंगला जाणार आहे. आजचा जसा ब्लॉग पाहिलाय तसाच उद्याचा पण ब्लॉग नक्की पहा आणि जर कालचा ब्लॉग कोणी पाहिला नसेल, कालची रेसिपी, तर नक्की पहा. चला.
हा, मी फिश.